श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। तेवीस जुलै आदी श्रद्धा मग कृती नंतर अनुभव गुरु आज्ञेप्रमाणे वागणाऱ्याला कधीही नड येत नाही राजाच्या राणीला दुपारी जेवायला कसे मिळेल याची काळजी नसते तसे गुरुचा आधार आपल्याला आहे असे ठाम समजणाऱ्याला कशी नड असणार लांब उडी घेण्यापूर्वी चार पावले मागे जावे लागते परिसापाशी सोने व्हायला रुपयाचे लोखंड व्हावे लागते तसे गुरुचा आपल्याला जी आदोगतीशी वाटते ती पुढच्या मधुकार्याची मत, पूर्व तयारीच होय बाप मुलाला हातावर घेऊन पोहायला शिकवित असताना मधून मधून हात काढून घेतो आपल्याला सद्गुरूचा आधार आहे अशी आपण पक्की खात्री बाळगावी आपण आजारी पडलो तर आपणच पैसे देऊन डॉक्टर व्यवहारात जर असे आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाव घेणार नाही असे म्हणणे बरोबर नाही डॉक्टरवर विश्वास ठेवतो याचे कारण असे की आपल्याला जगायची इच्छा आहे तसे भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचे नाम घेतल्याशिवाय राहणार नाही आधी श्रद्धा मग कृती आणि नंतर कृतीच्या फलाचा अनुभव असा व्यवहाराचा नियम आहे परमार्थामध्ये आपण त्याचे आपण त्याच मार्गाने जावे व्यवहारात तुम्ही एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवता तेवढी जर भगवंतावर ठेवली तरी भगवंत तुम्हाला खात्रीने समाधान देईल आगगाडी ड्रायवरवर विश्वास ठेवून आपण स्वस्त झोप घेतो त्याचप्रमाणे भगवंतावर श्रद्धा ठेवून काळजी न करता आपण स्वस्थ राहावे ड्रायवरपेक्षा भगवंत नक्कीच श्रेष्ठ आहे परमार्थात अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही पण तिथे श्रद्धेशिवाय मात्र मुळी चालायचे नाही सांगणारा कसाही असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेनेच त्याच्या अंगी पात्रता येईल संतांच्या सांगण्यावर पूर्ण आशी आशी श्रद्धा ठेवावी अशी श्रद्धा असणे ही फार भाग्याची गोष्ट आहे खरे म्हणजे अशी श्रद्धा ज्याला लाभली तो लवकर सुखी झाला आज आपल्यापाशी ती नाही तर निदान आपण स्वतःची प्रामाणिक बनवूया आधी पुष्कळ चिकित्सा करून आपले ध्येय ठरवावे पण एकदा ते ठरले की मग निश्चयाने आणि श्रद्धेने त्याच्या समाधान समाधान साधनात राहावे आपण परमात्म्या गावे की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव पण माझे समाधान बभू देऊ नकोस माझा मीपणा काढून टाक तुझा हिसर पडू देऊ नकोस मला अमूक एक तुझं जवळ मागावे अशी इच्छा देऊ नकोस नामामध्ये प्रेम दे आणि तुझ्या चरणी दृढ श्रद्धा सतत टिकू दे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य श्रद्धे शिवाय कधी कोणाला परमार्थ साधायचा नाही